जाते. आज असल्यामुळे गर्दी आहे. मातेचे दर्शन घेण्यासाठी अत्यंत भाविक मोठ्या संख्येने येथे उपस्थित आहेत. तरी सर्व भाविकांनी सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद घ्यावा. आपल्या सर्वांना येथे बघायला मिळत आहे सप्तशृंगी मातेचे दर्शन. तरी लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हावं, आपल्या मनातील इच्छा व्यक्त करावी व आई सप्तशृंगी मातेला विनंती करावी, आपल्या मनातील जी इच्छा असेल ती पूर्ण कर. सप्तशृंगी माता कधीच आपल्या भक्ताला किंवा भाविकांना येथून रिकाम्या हातून कधीच पाठवत नाही. प्रत्येक भक्ताची मनोकामना पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. नवसाला पावणारी देवी म्हणून ही सप्तशृंगी माता ओळखली जाते. आज अत्यंत पाऊस असला तरी देखील मोठ्या प्रमाणात भाविक येथे आपल्याला बघायला मिळत आहेत. बरेचसे लोक आपला नवस फेडण्यासाठी देखील येथे येत आहेत. अत्यंत मनमोहक सुबक अशी मूर्ती आपण सर्वांना बघायला मिळत आहे. लवकरात लवकर सर्वांनी या दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या मनातील जी इच्छा असेल ती आई समोर व्यक्त करून आपली इच्छा पूर्ण होण्यास विनंती करायची आहे. आई सप्तशृंगी माता आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण करो, हीच मी आपल्या सर्वांच्या वतीने आईच्या चरणी विनंती करते. लवकरात लवकर सगळ्यांनी जॉईन करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंट देखील तेवढ्याच मोलाच्या आहेत. सर्वांनी देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. अत्यंत जवळून आपणास या देवीच्या दर्शनाचा लाभ होत आहे.
खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आपणास बघायला मिळत आहे. अत्यंत मंगलमय असे वातावरण या मंदिरात असल्यामुळे एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी येथे आल्यावर प्राप्त होत आहे. या ठिकाणी देवीचा त्रिशूल बघायला मिळत आहे. सर्व भक्तांनी आईचे दर्शन घ्यायचे आहे. अत्यंत छान व सुबक मूर्ती अशी आपल्याला बघायला मिळत आहे. आज देवीचाच वार म्हणजे शुक्रवार असल्यामुळे आपल्याला लाईव्ह दर्शन होत आहे. या ठिकाणी बघत आहात, आज आईचा देव वार असल्यामुळे बऱ्याच भाविकांनी येथे नैवेद्य अर्पण केलेले आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणात गर्दी आपणास सर्व भाविकांनी देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी हवनकुंड आपणास बघायला मिळत. आपणा सर्वांची इच्छा आई सप्तशृंगी माता पूर्ण करो. अत्यंत छान असे आईचे दर्शन होत आहे. आता गणेशोत्सव चालू आहे, तरी देखील या गडावर खूप गर्दी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात भाविक येथे दर्शनाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित आहेत. सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद प्राप्त करावा, आपल्या मनातील इच्छा व्यक्त करून ती आई सप्तशृंगी मातेला पूर्ण करण्यास विनंती करावी. आई सप्तशृंगी माता आपणा सर्वांची इच्छा पूर्ण करो, हीच आई सप्तशृंगी मातेच्या चरणी मी विनंती करते. आपण सर्वांनीच दर्शनाचा लाभ घेतला असेल.
सर्वांनीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या देवी देवतांचे दर्शन घ्यायचं आहे. तर या आपण येथे सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी थांबणार आहोत. आई सप्तशृंगी मातेचा उदो उदो राहिले, त्यासाठी सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूयात लवकरच.